समाजाची मुख्य मागणी काय आहे तुमची भारत देशामध्ये बंजारा समाज हा अनेक राज्यामध्ये आहे आणि मोठ्या संख्येत आहे संपूर्ण देशामध्ये एकच बोलीभाषा एकच चालरीत एकच संस्कृती एकच पेहराव एकच पोशाख आणि एकच खानपान पद्धत आहे तरीसुद्धा भारताच्या प्रत्येक राज्यामध्ये बंजारा समाज हा वेगवेगळ्या संवर्गामध्ये आरक्षणामध्ये आहे जास्तीत जास्त तेलंगणा आंध्र प्रदेश उरिसा आणि काही राज्यांमध्ये जास्त संख्येमध्ये आदिवासी संवर्गामध्ये बंजारा समाज आहे काही राज्यांमध्ये कर्नाटक दिल्ली आणि हरियाणासारख्या काही राज्यांमध्ये एससी संवर्गामध्ये हा समाज आहे बंजारा समाजाची मागणी आहे की संपूर्ण देशामध्ये वन नेशन वन कॅटेगरीच्या अंतर्गत आदिवासी संवर्गामध्ये बंजारा समाजाचा समावेश झालाच पाहिजे अनेक वर्षापासूनची ही मागणी आम्ही या ठिकाणी मांडत आहोत आणि आम्ही या ठिकाणी आज आप असा विश्वास व्यक्त करतो की येणारं सरकार हे काँग्रेस विचार धारेचं सरकार असेल आणि काँग्रेसचं सरकार आल्याबरोबर महाराष्ट्र राज्य सरकारकडनं बंजारा समाजाला आदिवासी संवर्गामध्ये समाविष्ट करण्याची शिफारस केंद्राकडे करण्यात येईल ही विनंती मी काँग्रेसच्या सर्व राज्यांच्या नेत्यांकडे मांडत आहे आणि साहेब आणि इतर सर्व नेते या बाबतीत आम्हाला सहकार्य करत आहेत